मी सोहमभूषण बाळापुरे, वास्तविकता यशाची मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पोटभर अन्न मिळालं की समाधान मिळतं, पण खरं आरोग्य मिळतं तेव्हा जेव्हा आपण खातो त्या आहारात पोषण असतं. मुलांच्या वाढीपासून ते आईच्या आरोग्यापर्यंत संतुलित आहार हीच खरी गुरुकिल्ली आहे. याच उद्देशाने सुरू झालेले राष्ट्रीय पोषण अभियान कुपोषणमुक्त भारताचं स्वप्न साकारण्यासाठी महत्त्वाचं पाऊल आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरच्या लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात राष्ट्रीय पोषण माहाचं उद्घाटन करण्यात आलं. Eat right for better life या थीमखाली पोषण एक्सप्रेस, परसबाग, आयुष उद्यान आणि संतुलित आहार प्रदर्शनी यांच्यामार्फत महिलांना आणि नागरिकांना योग्य आहाराचं महत्त्व पटवून देण्यात आलं. इथले तज्ज्ञ डॉक्टर्स आणि नागरिक काय म्हणतात, या अभियानामुळे स्थानिकांना कसा फायदा होतोय, चला पाहूया प्रेरणादायी कहाणी वास्तविकता यशाची मध्ये.
कुपोषण मुक्त भारताचा नारा देत 2018मध्ये सुरू झालेल्या राष्ट्रीय पोषण अभियानाच्या माध्यमातून दरवर्षी सप्टेंबर महिन्यात राष्ट्रीय पोषण माह साजरा करण्यात येतो. अकोल्यातल्या मूर्तिजापूर इथल्या लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयामध्ये येणाऱ्या महिला आणि रुग्णांना संतुलित आहाराचं महत्त्व पटवून देण्यासाठी प्रदर्शन मांडण्यात आलं. यामध्ये पोषण एक्सप्रेस, पोषण पिरॅमिड आणि विविध पाककृतींच्या माध्यमातून सही पोषण देश रोशन हा संदेश देण्यात आला.
केंद्र सरकार पुरस्कृत राष्ट्रीय पोषण माह हा यावर्षीचा आठवा पोषण माह असून यामध्ये महत्वाचे मुद्दे म्हणजे एकतर महत्वाचा आहे लठ्ठपणा, जे साखर आणि तेल यांचे आहारात कमी प्रमाण करून आपण कशा प्रकारे लठ्ठपणाला नियंत्रित ठेवता येईल. आणि दुसरा आहे प्रारंभिक बाल संगोपन व शिक्षण, म्हणजे पोषण बी आणि पढाई बी, एक पेड माँ के नाम, त्यानंतर लहान मुलांमधील आहार पद्धती आणि मेन स्ट्रीमिंग, ह्या 5 मुद्द्यांवर आधारित यावर्षीचं आपलं घोषवाक्य ठरलं जाईल हे म्हणावं लागेल पोषण माहाचं.
पोषण एक्सप्रेसच्या माध्यमातून तृणधान्य, कडधान्य, स्निग्ध पदार्थ आणि हिरव्या पालेभाज्यांची माहिती महिलांपर्यंत पोहोचवत त्यांना रोजच्या आहारात विविध घटक पदार्थ घ्यावेत या दृष्टीनं जनजागृती करण्यात आली.
जीवन पद्धती चांगल्या पद्धतीने आपण जीवन जगता यावं म्हणून हे चांगला आहार आहे आणि असाच आहार नेहमी शरीरात असला पाहिजे.
पोषण माहची सुरुवात महिलांच्या हस्तेच करण्यात आली. या अभियानाच्या व्यापक चौकटी अंतर्गत किशोरवयीन मुलं आणि महिलांसाठी पोषण सुनिश्चित करणं, स्तनपान आणि पूरक आहाराबाबत जागरूकता निर्माण करण्यात आल्याची माहिती रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेमाडे यांनी दिली.
काही लोकांना गरज असते, जसं गरोदर माता असेल तर त्यांची रिक्वायरमेंट जास्त राहते, कॅलरीची रिक्वायरमेंट जास्त राहते किंवा प्रोटीनची रिक्वायरमेंट जास्त असेल तर त्यांना अंडी किंवा दूध असं आपण पुरवण्यात येते आपल्या इथं. आणि अतिशय उत्तम रीतीने आपल्या इथं ते हायजेनिक पद्धतीने तयार केल्या जाते. डायटिशियनचं व्यवस्थित त्याकडे लक्ष असतं.
रुग्णालयात साकारण्यात आलेल्या आयुष उद्यानात गुळवेल, कोरफड, गवती चहा, तुळस, अडुळसा, हळद, शेवगा, मोह अशा 50 प्रकारच्या वनौषधांची लागवड करण्यात आली आहे.
शेवग्याच्या झाडामुळे आम्हाला आयर्न वाढतं. त्याच्यानंतर आपल्याला शेवग्याच्या याच्यामुळे वेट लॉस होतं. तर हे सगळ्या माहिती आहे. शेवग्याची पानांची भाजी कशी करायची, शेवग्यांच्या शेंगांची भाजी आपल्याला कशी करायची, हे आम्ही रुग्णांना सांगतो. आता या महासप्ताहामध्ये आम्ही रुग्णांना इथल्या औषधींची माहिती देणार आहे, तिथल्या उपयोग माहिती देणार आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन तिथल्या तिथल्या रुग्णांना आम्ही माहिती देऊ, त्यांना इथला याचा उपयोग कसा करायचा आम्ही हे पण त्यांना वर्णन करू.
सुदृढ आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण अशा पोषण माहाच्या माध्यमातून निर्माण होणारी जागरूकता कुपोषण मुक्त भारताचं स्वप्न साकारण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल यात शंकाच नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.